मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
आपल्या दैनंदिन जीवनात आपण पेट्रोलियम उत्पादनं विविध स्वरूपात वापरत असतो. शेती, बांधकाम, वाहन उद्योग, औषध निर्मिती अशा अनेक क्षेत्रात पेट्रोलियम पदार्थ मोठ्या प्रमाणावर वापरले जातात. हे पदार्थ कसे तयार केले जातात, त्यांचा वापर कसा होतो, हे आपण जाणून घेणार आहोत विज्ञानम जनहिताय या आपल्या मालिकेत.
पेट्रोकेमिकल्स म्हणजे जी पेट्रो रसायनं आहेत, याच्यासाठी लागणारा जो कच्चा माल आहे हा पेट्रोलियम उत्पादनामधून मिळणारा नॅप्था नावाचा पदार्थ आहे. साधारणपणे 1960च्या सुमाराला भारत सरकारने एक वन मॅन कमिशन नेमलं डॉक्टर GP Kane यांच्या अध्यक्षतेखाली की भारताला खरोखरी पेट्रोकेमिकल रिफायनरीची गरज आहे का?
प्रसारण शनिवार दिनांक 21 जून रोजी रात्री 9 वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक 22 जून रोजी सकाळी 9:30 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.